दोन पावडर बघ काका, सांग तिला पावडर एक्स्ट्रा लागले की नाही.
बघू. नाही ग, खंय जाता आता? हा, खंय जातस?
कुठे नाही, गावी.
तुका मालवणी येता समजता?
हो.
नाश्ता करायला मालवणीत काय म्हणतात? तू नेरी
तू मेरी जाऊ.
उगाच काहीतरी. आपण कुठे चाललोय आता?
आपण गावी जाऊ.
कोणाच्या?
पणजी पंजाब.
हा, गावचं नाव काय?
वैतागवाडी.
पाली.
वैतागवाडी विलेज.
तर श्वेताच्या आजोबांनी एकटेच जाऊन सगळ्यांसाठी नाश्ता आणलाय. काय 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 हा, इथे भजीपाव, इथे समोसा,
वडापाव.
इथे वडे. आयला बाबा भडक आहे.
नाही धुतले माहिती, शूट करतोय म्हणून उभा आहे.
इथे काय? इथे वडे. अरे काय बाबा, कोण आहे इथे?
हा? कोण हो म्हणजे?
अनिकेत आणि सागर, अनिकेत आणि सागर आहे इकडे. अनिकेत आणि सागर.
खाणार बोलतो. ओके, तर सगळं सामान आम्ही गाडीत ठेवलंय आणि ही पिल्लूची खूप नाटकं असतात दरवेळी कुठे बाहेर जाताना. आणि श्वेताच्या आजी आजोबांना सोडायचं आहे आणि दोन दिवस जरा गावी राहायचं आहे श्वेताच्या, फॉर अ चेंज. आणि या अशा पद्धतीने श्वेताच्या घराचं काम झालं. आता आम्हाला किती वाजले?
दहा.
सकाळी निघायचं होता, आठचा प्लॅन होता, पण दहा वाजले. सागरदा चल.
ए थांबा मला.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळ आणि थेट कळव्यातून स्वागत आहे. आपण अ, माझ्या सासरी आहोत आणि मी सागरदादा म्हणजे माझा साडू, त्यानंतर ही माझी मेवणी पिल्लू, मी नाही, अ, श्वेता, राजवीर, आजी आजोबा आणि श्वेताची आई, आम्ही सगळे चाललो आहोत बल्लाळेश्वर पाली, जे त्यांचं गाव आहे. तिथून नाडसूर वैतागवाडी आणि अ, वैतागवाडीतच एक दोन मिनिटावर त्यांचंच घर आहे. सो इनबिन अडीच तासाचा प्रवास आहे, अडीच ते तीन तास. पाऊस भरपूर आहे सकाळपासून. सामान ठेवायला गेलो तर हालत बघा, सगळं बऱ्यापैकी पाठून पण भिजलोय. गाडी चालवणार आम्ही एकटाच आहे, आमच्या साडवाक काय गाडी येत नाही, त्यामुळे यांची सगळ्यांची जबाबदारी आता माझ्या खांद्यावर आहे. त्यामुळे माका डोळ्याचे ठेवू आहे आणि गाडी चालू काही. वाटेत काय काय लागतंय, सी एन जी भरायला कुठे थांबतोय, त्यानंतर कुठे काय खायला थांबतोय का, कुठला टोल नाका लागतो, हे सगळं बघूया आणि श्वेताचं गाव बघूया. सो तुम्ही येताच माझ्या वांगडा जाऊया रोहा बल्लाळेश्वर पाली. बाप्पा पिलू, गाणं बोलशील ना?
कुठला?
कुठलं बोलशील?
झोपणार.
मी आले झोपला गॅस भरून झाल्यानंतर.
कळव्याच्या पंपावर पोहोचलोय. कळवा म्हणजे विटाव्याचा पेट्रोल पंप. समोर टॉवर बघा काय छान बांधले. त्यानंतर इथे आता हवा भरायची आहे, पीयूसी काढायची आहे, म्हणजे पुढे जाऊन धरला तरी प्रॉब्लेम नको. आणि मग आपला प्रवास होईल सुरू. आता इथे वाजलेत मला अकरा. ओके, तर आम्ही आता इथे पीयूसी काढत होतो, पण त्यांच्याकडे सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे. सर्व्हर काय डाऊन आहे काय? सर्व्हर डाऊन आहे. मग आता पनवेलला काढायला लागेल. बाकी मध्ये कुठे भेटला तर मध्ये काढू. हवा भरून झाली आहे, आता आपण निघायला हरकत नाही. तर आम्ही आता पोहोचलोय खालापूरला आणि खालापूरला इथे एक सीएनजी पंप आहे, जो तुम्ही खालापूरहून आत आल्यावर लेफ्ट हँड साईडला आहे आणि बल्लाळेश्वर पाली किंवा इमॅजिका हे राईट हँड साईडला वर चढायला लागतं. सो आधी आम्ही लेफ्ट मारतो, इथे रिफिल करतो आणि आता पुन्हा पाठी जाऊन तो ब्रिज चढून आम्ही पालीचा रस्ता धरणार आणि हार्डली अजून तासभर तरी हळूहळू जाईल आम्हाला. वातावरण मध्ये भरपूर पाऊस होता, काहीच रस्ता दिसत नव्हता, इतका पाऊस होता, त्याच्या पुढे पाऊसच नाही. आणि आता राजवीरचं फिडिंग आम्ही गाडीतच करतोय, चमचा वाटी, लॅक्टोजन आणि पाणी. तर आता आम्ही एक जांभूळपाडा म्हणून गाव आहे, त्या गावाजवळ थांबलोय. हॉटेलचं नाव हॉटेलचं नाव काय श्वेता? रे रेस्ट इन फॉरेस्ट म्हणून हॉटेल आहे, प्युअर व्हेजिटेरियन हॉटेल आहे आणि श्वेताची फॅमिली पण प्युअर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे हे सगळं असं आहे. थालीपीठ, भाजणी पीठ आहे, थालीपीठाचं आंबोळी पीठ आहे. आंबोळी पीठ काय असतं? घरगुती बटाटा चिवडा, तिखट बटाटा चिवडा. नाही हे तळलेले गरे आहेत, खारे गरे फणसाचे, खारे शंकरपाळे, गोड शंकरपाळ्या, चकली, तूप आहे. वा, मग काय काय हे काय आणलंय ताई? तू असं का खाते? हा ताई,
आवडतं आम्हाला थालीपीठ खूप आवडतात आम्हाला.
हा सासूबाईंनी काय मागवलंय?
हम्म.
व्हेज थाळी.
ए बाबांना भाकरी भाजी.
तुम्ही बाबांना काय मागवलंय? तुला काय? बायकोने माझ्या मिसळ पाव मागवले. तू? तर मंडळी संध्याकाळचे वाजले चार आणि हे आहे वैतागवाडी नाडसूर आणि समोर डोंगर बघतायत. ही सगळी डोंगर आमच्या सासऱ्यांचं जिथे घर आहे तिथून ही सगळी डोंगरं दिसतात. आणि ही गुराढोरा इलियत चरूक, इथूनच एंट्री आहे. ही जमीन त्यांची नाही, पण या गेटच्या पुढे जी जमीन आहे ही सगळी त्यांची आहे. सो आता दादा गेला गेट खोलायला, बाकी सगळी मंडळी त्या बॅक साईडला उतरून तिकडनं एक रस्ता आहे तिथून गेली आहेत. आता आमच्या पदरात ह्या सगळा सामान नेऊचा, तर आता सगळं सामान खांद्यावर मारून घेऊन जाऊया. काही सुख नाही. काय रे, लॉक आहे मग उघड की. तर आम्ही घरात पोहोचलोय आणि सगळे जण साफसफाईला लागले आहेत. इथे पाणी भरतोय आम्ही सगळे.
आणि तिथे पाटल्या दारला दूध चालू आहे, उकळून झालेलं आहे वाटतं, ट्रॅक्टरने उकळलेलं दिसतंय. आता तिथे बैलांच्या जोताने दूध करतायत, म्हणजे चिखलाला तयारी, चिखलाची तयारी. आणि इकडे प्लॉट्स मोठे मोठे असतात, बारीक कोपरे नसतात. हे बघा, त्या बांधापासून त्या बांधापर्यंत एक हा एवढा मोठा कोपरा आहे, हा एवढा. आणि मधोमध तो तरवा पेरलाय इथे, तोच काढणार आणि ह्या सगळ्या कोपऱ्याला लावणार, आणि उरला तर त्या दिशेला पण लावणार. जात बघून माका पण इच्छा झाली आहे, बघूया. आधी यांका मदत करतोय.
चालेल, हात फिरवून चालेल.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि तिथे समोर बघताय वजर दिसतायत, अजून पण बरेच वजर दिसत होते लांबसून. अं, पावसाने वातावरण तर केलंय पण पाऊस तसं काय खास नाही पडलाय. आणि गाडी मी काय आत नाही नेली, अं, म्हणजे काल नेली नाही, लगेच बाहेर आणली सामान काढून, कारण लास्ट टाइम इथे खूप चिखल होता आणि बऱ्याचदा असं गाडी फसायचे चान्सेस वाटलेले, त्यामुळे मला रिस्क आवडत नाही अजिबात आता. आणि ह्या पोरांनी टर्फ केल्याने या खेळूक, पोरा कोण दिसली नाही दिल्यापासून. त्या साईडला तिकडे नदी आहे. बघू आता सकाळचा नाश्ता काय करायचा आहे, मे बी सँडविच असेल. ऊन बघितलंच नाही यार किती दिवस झाले. आणि ते समोर बघताय ना ते घर आहे, पण फिरून असं जायला लागतं. हा, बाकीची कोण मंडळी उठलेली नव्हती, मी, सासूबाई आणि आजी सासू आम्ही तिघेच उठलेलो. आणि गेल्याच्या गेल्या वर्षी I think श्वेताच्या आजोबांनी ही हापूसची झाडं लावलीत सगळी. हे बघा, ही या साईडला पण आहेत आणि एक दोन काजूची लावलीत. हा संपूर्ण प्लॉट पण त्यांचाच आहे, मे बी तो खालचा प्लॉट पण त्यांचाच असावा. आणि ही गेटच्या आत कुंपून घेतलेली जागा ही सासऱ्यांनी रेडी केलेली. त्यांचं स्वप्न होतं की श्वेताच्या लग्नानंतर ते आणि सासूबाई इथे येऊन राहतील, आणि त्यांनी पण खूप झाडं लावलीत, पण त्यांचं स्वप्न स्वप्नच राहिलं. काय व्ह्यू आहे ना. ओके, साफसफाई अभियान झालंय. आणि आज सकाळचा मेनू काय आहे?
सँडविच.
सँडविच आहे. सासूबाई काय करतायत?
चॉय ठेवते तिच्यासाठी, चॉय.
सकाळपासून किती वेळची आहे सासूबाई?
आता माझी आता दुसऱ्यांदा होईल.
तुमची दुसऱ्यांदा. ओके. आणि श्वेता इथे ही तिखट चटणी बनवते पुदिनावाली. इथे बटाटा रेडी झालाय भाजीसाठी, बीट उकडून घेतलेला आहे.
बाकी सगळं पण कापून ठेवलं.
आणि आमच्या बाबांची सगळी कामं आवरली, देवपूजा झाली आहे, आजींची देवपूजा झाली आहे, फक्त माझी तेवढी आंघोळ बाकी आहे. <coughs> मग काय सांगशील पिल्लू, कसं वाटतंय गावी येऊन?
घाण घाण पिल्लू दे.
का?
नुसते पाखरं आणि हे नुसते. अरे
अरे गावी आल्यानंतर पावसाळ्यात पाखरं हसतातच बाळा.
तिला पाखरं
मग आपल्या काळव्याला कसे नसतात?
हा,
काळव्याला कसे नसतात?
पाखरं वगैरे
कळवा गाव नाही, ती मुंबई आहे.
तिथे झाडी भरपूर आहेत
हे जंगल आहे, तू जंगलात आहेस. जंगलात सगळे भेटणार तुला. तुला त्यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे, असं नाही करायचं.
काय नेचर मध्ये राहायचं आपल्याला.
आणि तू त्यांना त्रास दिला तर ते तुला त्रास देणार.
ते बघ
अगं तू शेतकऱ्याच्या घरात जन्म केला असतास तर काय केलं असतं?
शेतकरीच आहेत पण दोघं आपले.
चल आपण जाऊया, चल
जा आपलं शेत बघायला जा.
चल आपण तिथे कुणा जरी बैल बैल असेल तिथे जाऊया.
ना
जा ते मागे बघ, ते काका बैल कसे चालतो.
चल चिखल
तू बैल दाखव ना का
आणले नी बैल, आणले ना त्यांनी वाप्यात.
हा करतायत करतायत
आता आज माहिती नाही.
चल जाऊया,
बघितलं मी
जा
तिथे
चालते.
चल हिला घेऊन चल चल.
जा.
तिथे जायचं.
सँडविच व्हायला वेळ आहे तर म्हटलं पाठच्या साईडला, यश घराच्या बॅक साईडला एकाने बैलाचा जोत धरला नाही, पण तिथे जायसाठी अख्खा एक सव्वा किलोमीटरचा, एक किलोमीटर तर आहेच, एक किलोमीटरची परिक्रमा घालावी लागेल तर घराच्या पाठी पोहोचेन. याचं कारण फक्त तारेची कुंपण आहे तिथे सगळ्यांची. बरं कुंपण हत ती हत, पण जाऊ वय बी कायच नाही ठेवल्याने. हो हो ह्यात लावून घेऊ बया, परत आणि ढोरा जातील तर आजी सासरे भडकतील. हा मॉप चालल्यानंतर ते बघा, ते समोर घर दिसतंय, हे सासऱ्यांचं घर. आणि मी पुरा असा फिरून या रस्त्यात हरले तेव्हा ही वाट गावली कुठली. I I I तर वो पेरलेला आणि जो उगवलंच नाही. न गाडू रुपणार ती हे काय नांगरलेलं आहे ना? हा <laughs> काय नाव तुमचं? लक्ष्मण. हा लक्ष्मण
लक्ष्मण येतो शिंदे,
लक्ष्मण शिंदे.
पलीकडचं गाव आहे.
हे जर्सी बैल आहेत ना? हा, आमच्याकडे गावठी बैल असतात. हे कातळ जुने आहेत काय? हा, निघत नाहीत. हे आता उकळलेले दुडून घेताय ना?
मग आता परत दोरणी परत पाऊस येणार, परत ते लावणी येणार.
हा, चिखल चिखल येणार. हो, चार ताडी आहेत.
माझ्या चार दाढी गेले, चार दाढी माझ्या गेलेल्या आहेत. मी आता मालावर भात पेरलाय.
हा हा
पाहिजे तर आता माझ्याबरोबर गेलो तर तुम्हाला फोटो काढून दाखवले.
चाल, माहिती ते पावसामुळे ना.
सगळं गेलं. येत असेल चला आता जाऊ आपण रस्त्याने.
थोड्या वेळाने जाऊया आता जरा, त्यांनी पण बोलवलं. मी म्हटलं येतो जरा फोटो काढून.
जर बाहेरकडे जाऊन या, मी माझा पण तुम्हाला दाखवतो.
इथेच आहे. हो हो इथेच आहे, येतो येतो येतो.
तर ही यांच्याकडे तरव, आपल्याकडे तरवचा कोपरो म्हणतात, यांच्याकडे दाड म्हणतात. तर ते म्हणतात की माझ्या चार दाडी गेल्या, म्हणजे चार तरव्याचे कोपरे यांचे वाया गेले पावसामुळे. जमीन नरम आहे तशी. चप्पल थंय काढले ती लक्षात ठेव बाई. हे काढलंय हा त्या बांधाकडे. पाण्याची उमळात ते एक काका कालपासून तिथे वरती दुडून ठेवले यांनी. आणि यांचे मळे बघा केवढे मोठे आहेत, मध्ये खयच बांध नाही. साडूक चांगलं ये तर साड्यान चालूच कंटाळू केल्या. इथून इथेच यायचं होतं, किती फिरायला लागला माहितीये. पुरा रस्ता तो वरती तिकडनं आलाय. हा हा तिकडे काढून ठेवली, परत तिकडनंच यायला लागेल ना. ढोरांचं वजन किती असतं बघा, पाय किती रुपलो बघा. चला ना स्मारक झाला. अनोळखी माणसाला भुजत नाही ना, अनोळखी माणसाला भुजत नाही ना, मारायला नाही येत.
कुठनं आलं?
हा
कुठनं आलं बाहेर?
तिकडनं वरतून.
हो का? ये. हो हा हो ये.
<laughs>
हाऊस आहे म्हणून येतात ना.
हो.
हा दादा जाईल बघ. हा वडा ह्याला. हा हा असं वडा.
बरोबर नाही कळत तुका?
मी आहे ना इकडं.
यो ये अर्धे इरी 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 पावला बुडी यो ये यो इरी वा बाबा इरी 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 यो अर्धे यो किती वेळ पण उघडा आहे?
विनूच्या बाबाला शॉप ना साडे दहा पर्यंत.
तुम्हाला ठेवलेत की नाही ठेवलेत?
हे काय घे आणि धर.
आहेत ना?
हे वरचे जरा नीट.
तू कितनी अच्छी है. आणि आजी आजोबा जेव्हा कोण नसतात तेव्हा ते त्यांच्या इथल्या घरात असतात. जेव्हा श्वेता वगैरे किंवा श्वेताची आई वगैरे जायची तेव्हा ते तिथे जायचे. जवळ आहे, लांब नाही तसं. आणि आता ह्या घरात आलोय, थोडा वेळ इथे थांबू. त्यानंतर इथे त्यांचे देव आहेत, त्यांच्या पाया पडायचे आणि मग आम्ही बल्लाळेश्वर पालीला जाणार आहोत. दिवसभराचा पाऊस आत्ता थांबलो, त्यामुळे दुपारच्या जेवणापासून काही शूट नाही करायला जमलं. मी पण आरामच करून घेतला. ते घर ते छान बांधलंय. ओके, तर श्वेताच्या घरच्या पाया पडलं आणि हे बल्लाळेश्वर देवस्थान आहे जिथे आम्ही आलोय. आणि बाकी आजी आजोबा वगैरे त्या साईडने त्यांना आत घेतलेलं, म्हणून मी गाडी पार्क करून हे प्रसादालय आहे तिथून आलोय. काय गेली सगळी? ओके, सो इथे एंट्री आहे. त्यानंतर तुम्ही बाहेर असेच येणार आहात आणि आल्यानंतर तुम्हाला प्रसाद, त्यानंतर इथल्या काही आठवणी. आम्ही दर्शन करून बाहेर आलोय. श्वेता आता राजीवला इथे फिटिंग करायला बसली आतमध्ये. आणि या श्वेताच्या मावशी आहेत, त्यांचं इथे हे दुकान असतं. कधी आलात तर नक्की भेट द्या. यांच्या बहीण आहेत त्या. हे दुकान बंद केलंय म्हणून मी आता इथून काहीतरी बघतोय. Let see काय घेता येईल. ओके, तर मला परीसाठी हे आवडलंय, मी हे घेतोय. खूप छान आहे. तुझ्यासाठी नाही ते, तुला पाहिजे हे घे धर, एकच घे. आवडलं? आवडलं का?
रबर.
वाव, किती छान आहे बघ.
ओके, तर छान दर्शन वगैरे झालंय आणि आमची सगळी होल फॅमिली आज पाणीपुरीवर उड्या मारणार आहे. ऐकतच नाही आज.
काका खाली बघ तुझ्या.
ए काय करतोय, कशाला काय काढतो तुझी?
चला सासूबाई, काय केलं होतंय मला? ओ सासूबाई, काय केलं होतंय?
हं?
काय केलं होतंय मला?
काय नाही, घरी घरी पाणीपुरी, रगडा पेटी आणि
मला नाही माहिती, मला इथे काहीतरी घ्या, नाही तर मी रडणार इथे.
मलाच नाही समजत काय खायचं. आ आईस्क्रीम खाणार काय? चला.
आईस्क्रीम. देवदर्शन करून आलोय आणि आज आमचा जेवणाचा बेत आहे पाणीपुरी, शेवपुरी, रगडापुरी, अजून काय दहीपुरी.
दहीपुरी,
आणि ह्या सगळ्यांपण जर माझा पोट भरलाच नाही तर
मॅगी
लास्ट ऑप्शन. सो इथे रगड्याची तयारी झाली आहे, हा बटाटा झालाय, इथे दही आणलंय, चाट मसाला आहे.
फेटायचं आहे,
चपट्या पुऱ्या कुठे आहेत?
सगळं काढायचं बाहेर.
ह्या ठाण्यावरून आणलेल्या पुऱ्यांची हालत बघा,
येते तर मेल्या त्या बिचाऱ्या.
ऑफ झाल्या.
पेस्ट्री ठेवली का?
पेस्ट्री ठेवली आहे राजवीरला. उद्या किती महिने पूर्ण होतात?
पाच.
पाच महिने पूर्ण होतात. आणि फायनली सगळे जसं म्हणतायत अरे दाखव दाखव, सो आम्ही सहाव्या महिन्यात राजवीरला दाखवणार असं सुरुवातीलाच ठरवलेलं. सो अजून एक महिना, मग तुम्हाला नेहमी राजवीरला बघायचं आहे आणि मग सांगशात काय सारख्या राजवीरला दाखवतोस.
आता पण कमेंट केले, अरे गोष्ट कोकणातली चॅनलचं नाव आहे आणि आता सध्या फक्त वहिनी, बाळ आणि ह्या होत्या, हेच होत आहे सध्या, हेच चालू आहे, त्यामुळे तेवढंच होत आहे.
म्हणून मी रोज ना व्हिडिओ टाकता बाबा काहीतरी आपलं बाकीचे मेसेज करतात की अनिकेत तू काही कर, आम्हाला बघायला आवडेल.
आधीसारखं वातावरण नाही राहिलं, आधीसारखी लोक नाही राहिली, पण काम करणं तो बनताय.
येस, तुझं ऑफिस कधी स्टार्ट होत आहे?
व्लॉगिंग तर चालू राहिलं पाहिजे. माझं जुलै ट्वेंटी फर्स्ट.
ओके. हा का रडतोय बघू ना तू. ताई यार भूक लागली आहे ताई, काय करते टाइमपास तू?
अरे झालं आता. आता आपण टिक्क्या रोस्ट करतोय, त्याच्यानंतर आपण बसू.
तू पण युट्यूबर आहे?
हम्म?
तू पण युट्यूबर आहे का?
म्हणजे युट्यूबर आहे का?
त्याला सांग, जोक सांग.
हो, मी नाही, माझी लेक.
नाही नाही, तू बोली रोस्ट करते म्हणून म्हटलं.
Oh, not that type of roast.
अरे यार घालवलंस.
कांदो भरपूर ना.
तर आता बऱ्यापैकी तयारी जवळ येली आहे. इथे रगडा पॅटीससाठी हे पॅटीस केलेत ताई.
माझ्या
आता इथे गोड चटणी, तिखट चटणी घालून झाली बटाट्यावर, कांदा टोमॅटो घालते. पाणीपुरी आम्ही नंतर खाणार आहोत.
म्हणजे शेव दे ना, ती बघ त्याच्या बाजूला.
आधी चपटा भेळपुरी, चपटा शेवपुरीपासून सुरुवात करतोय. ताई घाल काय तर लवकर. तू खाणार आहे का?
हा, मला खायचं आहे, मला आवडतं.
शिदईवर झाकण ठेवायचं.
असं सगळं नाही खायचं.
ए नाही खायचं काय?
काय ए हिला ती कारल्याची भाजी आणि भाकरी आण.
तर बाहेर धोधो पाऊस आहे आणि आम्ही सगळे इथे पाणीपुरी शेवपुरीचा घाट घालून बसलोय. आणि ही कोयली पुरी
मम्मी, आई ये आणि ती वाली फोटो
छान झाले, छान. मीठा मीठ टाकायची गरज नाही.
नाही ना का तिथे कैची का म्हणून?
या या खाऊ घ्या. शेवपुरी संपवली आम्ही. बाबा शेवपुरी आवडली तुमका?
मस्त, एकदम चांगली, बढिया.
बरी हा. आणि आता रगडा, रगडा पॅटीस खाऊ घ्या. आणि रगडा, त्यानंतर पाणीपुरीची पण व्यवस्था. असं वाटतं कोणत्या तरी लग्नात दिलंय. हे बघ
हम्म.
भेटू बस.
खाते काय मग?
आई,
हम्म.
बेबी थांब जरा प्लीज.
तुला समजत नाही.
मी भरवते.
चला खाऊ घेऊ. ओके, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे फायनल डे. आता जायला निघू. आणि काल पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, रगडापुरी रगडून आम्ही लवकरच झोपलो, कारण इथे वातावरण खूप थंड होतं, पाऊस होता तो झोपून घेतला, आराम केलाय. आणि आता लावणीचे दिवस सुरू होतील, त्याच्या आधी जरा मस्त रिलॅक्स झालोय. शंभर किलो मिरची घरात आहे, ऊन काय येत नाही. आईला रोज फोन करतोय, आई ऊन आलं का? तर आई म्हणते नाही. त्यामुळे ते शंभर किलो मिरच्या आणि तो गरम मसाला माझ्या गळ्यात पडलाय असा काहीतरी अंदाज आहे. बरीचशी मंडळी सांगत होती की तो मसा त्या मिरच्या तू अशाच भाज, कडक होतील, पण क्वालिटी ढासळून आपल्याला काम नाही करायचं आहे. भले नाही मसाला गेला यावर्षी किंवा कमी कमवले तरी चालेल, पुढच्या वर्षी आपण यातनं बरंच काही शिकलो आहे जे पुढच्या वर्षी आपण वापरणार आहोत. <coughs> पाऊस बघा किती पडलाय, पाणी किती तु तुंबलंय बघा कोपऱ्यात. आता ही गाडी मला इथून बाहेर न्यायची, कारण काल आम्ही जेव्हा पालीला गेलेलो तेव्हा सगळ्यांना व्हाळातना कसं पुढे आणणार म्हणून, व्हाळ म्हणजे आहे रस्ता आहे चांगला, पण तो आधी व्हाळ होता आणि राजवीर लहान आहे म्हणून घेऊनच आलो सगळ्यांना आणि गाडी इथेच आणली. आता एक अजून दोन तीन तास हे टाइमपास करणार इथे. अजून त्यांना आजोबांना मोदक करून घालायचे आहेत, गोधड्या बिदड्या अंथरून धुवायचे आहेत मशीन लावून, मग ते सगळं करून निघणार. हा देखते अजून काही बघायला मिळतंय का वेगळं. बाकी मी फिरायला इथे आल्यापासून कुठेच नाही गेलो, इथेच आहे फक्त चालू आहे. तर पुन्हा एकदा बाहेर धोधो पावसाचं आगमन आणि बायकोने माझ्यासाठी केली आहे गरमागरम मॅगी. आ, ताटली नाही गरम आ. नको नको खाऊ घेवा.
चला, जायची वेळ जवळ आली आणि इथे आजोबांची इच्छा पूर्ती. आजोबांना मोदक खावेसे वाटत होते कालपासून. तर आता इथे हा ताईने मोदक बनवलाय, त्यानंतर इथे आईने मोदक बनवलाय.
हे बघा माझा मोदक.
ए भारी है, ये पार्सल करतो. आणि इथे आता आजी असे चौघी मिळून मोदक बनवत आहेत. आता हे एवढे झाले की जेवायला बसतील आणि मग मुंबईचा रस्ता. आपण हे आजी आजोबांचा फोटो काढून दाखवूया हा त्यांना. गप्पा मारतायत. ओके मंडळी, दीड दिवसाची मजा संपली आहे आणि आल्यापासून पाऊस होताच, त्यात काय विषयच नाही. पावसाचे दिवस आहेत म्हटलं, बाहेर कुठे फिरायचं म्हटलेलं पण घरचीच कामं काही संपत नव्हती, त्यामुळे बाहेर कुठे जाता आलं नाही. आता आम्ही निघालो आहोत पुन्हा एकदा ठाण्याला जायला. श्वेताला, तिच्या आईला, म्हणजे ह्यांना सगळ्यांना मी कळव्यात सोडणार. सागरदादा वगैरे मध्ये उतरतील, ते तिकडनं डोंबिवलीला जातील आणि मी ही गाडी सोडून मग मी परीला भेटायला चाललो ठाण्याला. सो आत्तापुरता आपण इथेच थांबतोय. तुम्हाला आत्तापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी रोहा, पाली या पट्ट्यातले कोण कोण आहेत कमेंटमध्ये नक्की हातवर करा. अजून इथे फिरण्यासारखं बरंच काही आहे, पण त्यासाठी खूप फुरसतवाला वेळ काढायला लागेल. आणि राजवीर लहान असल्यामुळे आम्हाला त्याच्या हिशोब त्याच्या टाईम क्लॉकनुसार चालायला लागते आणि त्याला दुसऱ्यांकडे म्हणजे आम्ही दोघं सोडून बाकी कोणाकडे तो राहूही शकत नाही, कारण तो एकदा रडायला लागला की तो ऐकत नाही. त्याला भूक लागली की मग तो शांत नाही बसत. एरवी तो शांत असतो, पण त्याला एकदा आम्ही तरी दिसायला पाहिजे किंवा मग फिडिंग तरी व्यवस्थित टायमिंगवर राहायला व्हायला हवी. असो, अजून थोडासा मोठा झाला की सगळं सुरळीत चालू होईल. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सही ना. मानो तो सब कुछ है, मानो तो कुछ नहीं. विचार केला तर श्वेताचे वडील बाय बाय करायला थांबलेत असे म्हणू शकतो, नाही तर एखादा कावळा फक्त गेटवर बसलाय. तर वाटेत जाता जाता एक छान नदी लागली आहे. समोर तिकडे डोंगरात धबधबे दिसत आहेत आणि नदीच्या बाजूला इथे ही गुरं चरतायत. वा क्या नजारा आहे भाई. आणि पाणी तसं खदळलेलं आहे कारण पाऊस भरपूर लागलाय. आणि ह्यांच्याकडे एक पद्धत आहे, व्हाळात नदीतच विहीर बांधतात. काय कमाल आहे काय माहित नाही. तिकडे येतो वरती पण ए हळू खाली अशी व्हाळाच्या मधोमध किंवा साईडला विहीर मारून ठेवतात. कसं वाटतंय श्वेता?
मस्त.
मस्त वाटतंय. हय कुर्ले गावतीत काय वाटत नाही, चान्सेस कमी होत. हे मासे बिशे नाही पण यांच्या नदीत. आमच्याकडे मासे वरूनच दिसतात काय काय.